कोल्हापूरच्या बड्या नेत्याला तरुणीकडून हनी ट्रॅपमध्ये अडकवण्याचा प्रयत्न, मोबाईलवर अश्लील फोटो पाठवले. कोल्हापूर जिल्ह्यातील चंदगडचे आमदार शिवाजी पाटील यांना मोबाईलवर अश्लील संदेश आणि फोटो पाठवून हनी ट्रॅपमध्ये अडकवण्याचा प्रयत्न करण्यात आलेला आहे. या प्रकरणी शिवाजी पाटील यांनी ठाण्यातील चितळसर पोलीस ठाण्यात तक्रार दाखल केली असून माहिती तंत्रज्ञान कायद्यानुसार गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. पोलिसांकडून मिळालेल्या प्राथमिक माहितीनुसार एका अनोळखी महिलेने गेल्या वर्षभरात वेगवेगळ्या मोबाईल नंबरवरून आमदार पाटील यांच्याशी संपर्क साधण्याचा प्रयत्न केला. सुरुवातीला साध्या चॅटिंगने संवाद सुरू झाला. त्यानंतर महिलेने पाटील यांच्याशी मैत्री करण्याची इच्छा व्यक्त केली. हळूहळू संवाद वाढत गेल्यानंतर तिने काही तरुणींचे अश्लील फोटो पाठवण्यास सुरुवात केली. या महिलेने सुरुवातीला एक लाख, नंतर दोन लाख, अखेर पाच लाख अशा हप्त्यांमध्ये एकूण दहा लाख रुपयांची मागणी केली. काही काळानंतर पाटील यांनी महिलेचा त्रास वाढल्यामुळे त्या महिलेला ब्लॉक केले. मात्र विधानसभा निवडणुकीच्या प्रचारादरम्यान तिने दुसऱ्या मोबाईल क्रमांकावरून पुन्हा संपर्क साधत अश्लील फोटो आणि संदेश पाठवले. पैसे न दिल्यास पोलीस ठाण्यात तक्रार दाखल करून राजकीय प्रतिमा मलिन करीन अशी धमकी तिने दिली आहे. Bureau report, S B N Marathi, Kolhapur.